नमस्कार. मालिनी जीवासाठी गरम पाण्याच्या घड्या ठेवण्यासाठी पार्थला ते सगळं गरम पाणी आणि त्या मऊ असा कापडा आणायला सांगते. तेवढ्यात नंदिनी समोर येते तेव्हा पार्थ नंदिनीला सांगतो आणि नंदिनी गरम पाणी आणि ते मऊ कापड घेऊन जीवाच्या रूममध्ये येते. आता जीवाच्या रूममध्ये आलेल्या नंदिनीला बघून मालिनीला खूप राग येतो. मालिनी म्हणते, तू का आतमध्ये आलीस, आत्ताच्या आत्ता बाहेर हो. आणि ती हाताला धरून तिला बाहेर काढते. तेव्हा नंदिनी खूप रडत असते. नंदिनी म्हणते, आई प्लीज असं करू नका, आई प्लीज. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, नाही, तुझ्यामुळे माझ्या जीवावर आज ही वेळ आली आहे. तू माझ्या जीवाच्या जवळसुद्धा यायचं नाही. जोपर्यंत तो शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तू असं लांबच राहायचं. आता नंदिनी खूपच रडत असते. आता पार्थ हा काव्याच्या रूममध्ये येतो तेव्हा काव्या म्हणते, कसे आहेत जीवा, जीवा शुद्धीवर आले का? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही, अजून जीवा शुद्धीवर आलेला नाही. आता काव्याला सुद्धा टेन्शन येतं. आता इकडे मालिनी ही जीवाच्या रूममध्ये असते आणि अचानक जीवाला शुद्ध येते. जीवा शुद्धीवर येतो आणि नंदिनी, नंदिनी कुठे आहेस तू, नंदिनी असा ओरडतो. आता जीवाने नंदिनीचं नाव घेतल्यामुळे मालिनी बघत राहते. मालिनी म्हणते, जीवा शुद्ध आली तुला, जीवा शुद्धीवर आला बरं झालं. पार्थ अहो सगळ्यांना हाका मारून बोलवते, जीवा शुद्धीवर आला लवकर या. काव्यान, पार्थ, विक्रम, वसू आत्या, रम्या सर्व धावत जीवाच्या रूममध्ये येतात. मिथुन काकासुद्धा येतो, मात्र नंदिनी आत येत नाही. तेव्हा जीवा सगळ्यांकडे बघतो, त्याला नंदिनी कुठे दिसत नाही. तो म्हणतो, नंदिनी कुठे आहे, मला आत्ताच्या आत्ता नंदिनीला भेटायचं आहे. नंदिनी का आली नाही, नंदिनी कुठे गेली, आई नंदिनी कुठे आहे? आता काव्या बघतच राहते, जीवा नंदिनी ताईसाठी किती वेडापिसा झाला आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, आहेत आहेत नंदिनी खाली आहेत. तेव्हा जीवा म्हणतो, आत्ताच्या आत्ता तिला बोलव दादा, तिला बोलव. आता पार्थ नंदिनीला बोलवायला जातो आणि नंदिनी बाहेरच उभी असते. नंदिनी आत येते. जीवा नंदिनीकडे बघतो आणि म्हणतो, इथे ये, इथे येऊन माझ्या जवळ बस. आता काव्या ही बघतच राहते. नंदिनी जीवाच्या जवळ बसते आणि जीवा विचारतो, मी शुद्धीवर आलो, तू कुठे होतीस? अगं मी तुला शोधत होतो, मी तुला किती हाका मारल्या पण तू आली नाहीस, काय करत होतीस तू, तू माझ्या जवळ नव्हतीस का? तेव्हा आता नंदिनी मालिनीकडे बघते आणि म्हणते, इथेच होती जीवा, मी तुमच्या जवळच होती, मी आत्ताच खाली गेले आणि आई बसल्या होत्या आणि तुम्ही शुद्धीवर आलात. तेव्हा आता जीवा म्हणतो, ठीक आहे, पण तू आता मला सोडून कुठेही जाऊ नकोस, इथेच बसून राहा माझ्या शेजारी. आता मालिनी, पार्थ सर्वच जण बघत राहतात. आता मालिनी म्हणते, चला जीवा शुद्धीवर आला आहे ना, आता त्याला आराम करू दे, सर्वांनी आपापल्या रूममध्ये जा. आता पार्थ म्हणतो, जीवा आता आराम कर, तू अजिबात रूमच्या बाहेर पडायचं नाही, तुला काय हवं नको ते आम्हाला सांग, आम्ही सगळं आणून देऊ. मिथुन काका म्हणतात, हो जीवा, तू आता काहीही टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल, आम्ही आहोत ना, आम्ही सगळं तुला काही हवं नको ते देऊ. तेव्हा जीवा हा मिथुन काकांकडे सुद्धा बघतो, कारण मिथुन काकांना आता सगळं सत्य समजलेलं आहे, त्यामुळे मिथुन काका त्याला धीर देत असतात.
काव्याकडे जीवा बघत सुद्धा नाही. काव्याला खूप वाईट वाटत असतं. काव्या तशीच रडत रडत बाहेर येते. आता रम्या ही काव्याकडे बघत असते आणि म्हणते, हिला का एवढा त्रास होतोय, ही एवढी का रडते, नक्की काहीतरी गडबड आहे, नक्कीच काहीतरी मोठं झालेलं आहे, मला ते शोधून काढायलाच हवं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.